जो बाळा जो जो रे जो, पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा
नागेश्वरराव,
जो बाळा जो जो.
माझी भीती खरी ठरली साहेब. पत्रिकेप्रमाणे तुमच्या नशिबाचे फासे उलटे पडायला सुरुवात झाली आहे. हे सगळं ज्याचं आहे त्याच्याकडेच जाणार आहे.
बाबा,
तुम्ही लवकर रस्त्यावर येणार आहे, रस्त्यावर.
बाबा,
तुझा बाप नाही, रस्त्यावरनं उचलून आणली आहे तुला.
सणासुदीला अपशकून केलात गुरुजी.
हो नाही,
आव जिथं आई बापाला गाडलं पोरीची काय बिशाद आहे.
मग माझे आई बाबा कुठे आहेत? मग मी कुणाची आहे?
चहा घ्या.
आत्ता चहा
हा घ्या. घाबरू नका, घाबरू नका गुरुजी, आज नाही मारणार तुम्हाला, सांगून झोपवणार. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ.
Nashibvan Navi malika लवकरच स्टार प्रवाहवर.